जगी असा संपूर्ण जगाला क्रांतिकारक संदेश देणारे आणि लोकांच्या डोक्यात घुसलेली अंधश्रद्धा, रूढी, परंपरा ही घुसलेली घाण बाजूला काढून त्या ठिकाणी प्रयत्नवाद, विज्ञानवाद, अध्यात्म हे सांगणारे राष्ट्रसंत नामदेव महाराज, राष्ट्रसंत जनाबाई, राष्ट्रसंत मीराबाई, राष्ट्रसंत रविदास महाराज, या महाराष्ट्राला दोन छत्रपती देणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता माता जिजाऊ, ज्यांनी स्वतःच्या बायकोचं कुंकू पुसून, स्वतःचा शिर तळहातावरती ठेवून, सह्याद्रीच्या कड्याकपाऱ्या चढून, तलवारीच्या जोरावरती, बुद्धीच्या जोरावरती, सहकार्याच्या जोरावरती हे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. असे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजीराजे शहाजीराजे भोसले, ज्यांनी वयाच्या 14व्या वर्षी बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिला आणि त्या बुधभूषण नावाच्या ग्रंथामध्ये त्यांनी ठणकावून सांगितलं की जे नशिबावरती अवलंबून राहतात त्यांच्यासारखा शंड कोणी नाही आणि जो प्रयत्नावरती विश्वास ठेवतो त्याच्यासारखा मर्द कोणी नाही, असा सांगणारा सिंहाचा छावा छत्रपती संभाजी महाराज. मन, बुद्धी आणि मनगट यांच्या जोरावरती आपण लोकाभिमुख असं राज्य निर्माण करू शकतो. आणि आज आपण ज्यांच्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत, अशा राजमाता अहिल्यादेवी होळकर, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध लावला, ज्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी दारं पहिल्यांदा खुली केली, असे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, ज्यांनी मुलींना शिक्षण मिळावं म्हणून अक्षरशः आपल्या अंगावरती शेणाचे शिंतोडे, दगड गोटे खाल्ले, असे विद्येची खरी देवता सावित्रीबाई फुले. तुझं गावच नाही का तीर्थ, तू रकाम कशाला फिरतो, असा क्रांतिकारी संदेश देणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. देव हा दगडात नसून देव हा माणसात आहे. तुम्ही तुमच्या मुलांना शिक्षण देण्यासाठी तुमच्या घरातील भांडी जरी विकली तरी चालतील, तुम्ही तळ हातावरती जेवण करा, परंतु तुमच्या मुलांना शिक्षण द्या, असा क्रांतिकारी संदेश देणारे राष्ट्रसंत गाडगे महाराज. पृथ्वी शेषाच्या मस्तकावरती तरलेली नसून क्रांतिकारी काम करणाऱ्या, कष्ट करणाऱ्या माणसाच्या तळहातावरती वसलेले आहे, असा विज्ञानवादी दृष्टिकोन सांगणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. माणसातील राजा आणि राजातील माणूस, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज.
100 दिवस शेळी म्हणून जगण्यापेक्षा एक दिवस वाघ म्हणून जगा, असा क्रांतिकारी संदेश देणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतरत्न, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्या ज्या महामानवांनी, ज्या ज्या महान स्त्रियांनी या देशासाठी आपल्या आयुष्यातील वर्ष दिले, वर्षातील महिने दिले, महिन्यातील तास दिले, तासातील प्रत्येक मिनिट दिला, मिनिटातील प्रत्येक क्षण दिला, त्या सर्व महापुरुषांना आणि त्या सर्व महामानवांना, महामातांना आपल्या सर्वांच्या साक्षीनं टाळ्यांच्या गजरामध्ये मी या ठिकाणी प्रथमतः अभिवादन करतो. आज चिखली गावामध्ये आपल्या गावाचे ग्रामदैवत महादेवाचं मंदिर आहे. आपल्या गावाचं ग्रामदैवत शिवगुरु महाराज आणि आपली जी परंपरा आहे, वारकरी संस्कृतीची परंपरा आहे, त्या परंपरेनुसार आज आपल्या गावामध्ये सर्व जाती विरहित अशा पद्धतीचं वातावरण आहे. सर्व जाती धर्मातील लोक सर्व एकत्रित राहतात, एकत्रित नांदतात आणि आनंदाने राहतात. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आणि आजचा जर आपण काळ बघितला तर आजचा काळ हा रोबोट सारखी लोक वागायलेले आहेत. रोबोट सारखी माणसं तर आपल्याला दिसतात, हाडाचे सापळे दिसतात, परंतु त्या हाडाच्या सापळ्यामध्ये आपल्याला कुठं हृदय बघायला भेटत नाही, भावना बघायला भेटत नाही, प्रेम बघायला भेटत नाही. अक्षरशः मेलेले मुर्दे असतात, त्या मुर्द्याप्रमाणे माणसं जीवन सध्या जगालेले आहेत. लोकांच्या मनामध्ये प्रेम राहिलेलं नाही. परंतु अशा अवस्थेमध्ये आज सर्वत्र महापुरुषांची जयंती म्हटलं की फक्त नाचणं, गाणं, डॉल्बी लावणं. कारण महापुरुषांची जयंती म्हणल्यानंतर आपल्याला आनंद हा साजरा करावाच लागतो, डॉल्बी लावावंच लागते. नाचणं हे आपल्या रक्तात आहे, नाचणं सुद्धा गरजेचं आहे. महापुरुषांना डोक्यावर घेऊन नाचणं गरजेचं आहे. त्याच्यापेक्षा त्याच्या पुढचं मी तुम्हाला सांगतो की महापुरुषांना डोक्यात सुद्धा घालणं तेवढंच महत्वाचं आहे. आणि आज चिखली गावातील अहिल्यादेवी उत्सव समितीचं मी या ठिकाणी जोरदार अभिनंदन तुमच्या सर्वांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये करतोय. कारण आज हृदय नसलेल्या वातावरणामध्ये, लोकांच्या हृदयामध्ये भावना नसलेल्या वातावरणामध्ये फक्त महापुरुष डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा महापुरुषांना डोक्यात घालायचा जो कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला, त्यांचं खरंच मनापासून खूप खूप कौतुक करणं गरजेचं आहे. आणि गावातील सर्व ग्रामस्थांनी कौतुकाची थापच नाही तर सर्व प्रकारचं सहकार्य ह्या टीमला देणं गरजेचं आहे. कारण ही खऱ्या अर्थानं क्रांतिकारी कार्याला या ठिकाणी सुरुवात झाली असं म्हणायला काय हरकत नाही. कारण गेल्या 5 वर्षात महापुरुषांच्या जागराचे कार्यक्रम खूप कमी आहेत.
माणसं जागी झाली पाहिजे, कारण विचार पेरले तर कृती उगवते, कृती पेरली तर सवय उगवते, सवय पेरली तर चारित्र्य उगवतं आणि चारित्र्य जर पेरलं तर इतिहास घडवण्याची ताकद आपल्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी महापुरुषांचं जागर करणं गरजेचं आहे. महापुरुषांचे विचार महत्वाचे आहेत. महापुरुषांचं चरित्र जनसामान्यपर्यंत जाणं खूप गरजेचं आहे. आज खऱ्या अर्थानं आजच्या प्रमुख व्याख्यात्या अर्चनाताई आंबुरे ह्या आजच्या खऱ्या व्याख्यात्या होत्या, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळं त्यांना या ठिकाणी येता आलं नाही आणि त्या नाही आल्यामुळं मला या ठिकाणी बोलण्यासाठी उभं राहावं लागलं. आज राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती आपण या ठिकाणी उत्साहामध्ये साजरी करत आहोत. आणि अहिल्यादेवींचं जर चरित्र आपण बघितलं तर आपल्या असं लक्षात येईल की आयुष्यामध्ये खूप मोठे संकट अहिल्यादेवींच्या आयुष्यामध्ये आले. आयुष्यामध्ये खूप मोठा संघर्ष त्यांना करावा लागला, खूप मोठ्या दुःखाचा डोंगर त्यांच्या आयुष्यामध्ये होता. आज आपण थोडं जरी संकट आलं तर आपण हताश होतो, आपण खचून जातो, आत्महत्याचे विचार आपल्या मनामध्ये येतात. परंतु अहिल्यादेवींचं जर चरित्र आपण वाचलं, त्या चरित्राचं अध्ययन जर केलं तर अहिल्यादेवीचं चरित्र वाचत असताना, त्याचा अभ्यास करताना आपल्या असं लक्षात येईल की अहिल्यादेवीच्या हयातीमध्ये त्यांच्या सासऱ्याचं निधन झालं, त्यांच्या नवऱ्याचं निधन झालं, त्यांच्या सासूबाईचं निधन झालं, त्यांच्या मुलाचं निधन झालं, जावयाचं निधन झालं. जावयाचं निधन झाल्यानंतर त्यांचा एकुलता एक नातू, त्या नाताचं सुद्धा निधन झालं. आणि अशा अवस्थेमध्ये ज्या कुटुंबामध्ये वंश सुद्धा राहिला नाही, वंश सुद्धा राहिला नाही, आणि अशा अवस्थेमध्ये मला सांगा अहिल्यादेवींनी आपलं राज्य कशा पद्धतीने सांभाळलं असेल? किती मोठमोठी कामं अहिल्यादेवींनी केलेली आहेत. आज आपल्या धाराशिव जिल्ह्याचा इतिहास खूप मोठा आहे. अहिल्यादेवीचं जर आजूळ आपण बघितलं तर अहिल्यादेवीचं आजूळ चोराखळी या ठिकाणी अहिल्यादेवीचं आजूळ आहे. आणि अहिल्यादेवींनी जी काय कामं केलेली आहेत त्या कामामध्ये चोराखळीमध्ये पापनासाची जी निर्मिती केलेली आहे ती राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी ती निर्मिती केलेली आहे. आपण तुळजापूरमध्ये जर गेलो तर तुळजापूरला उजव्या बाजूला जे कुंड आहे त्या कुंडाची स्थापना सुद्धा अहिल्यादेवींनी केलेली आहे. आणि अहिल्यादेवी ज्यावेळेस राज्य चालवित होत्या, राज्य चालवित असताना दळणवळण व्यवस्था जी होती ती धोक्यामध्ये आलेली होती. कारण या गावावरून त्या गावामध्ये जात असताना अनेक लुटारू जे काय लोक प्रवास करत होते, प्रवास करणाऱ्या प्रवाशांना लुटारू लोक लुटण्याचं काम करायचे, त्यांच्याकडचे दागिने घ्यायचे, त्यांच्याकडे धन संपदा घ्यायची, त्यांच्याकडे जे असेल ते साहित्य घ्यायचं आणि साहित्य जर नाही दिलं तर अक्षरशः त्यांना जीवे मारलं जायचं. अशा प्रकारची अवस्था अहिल्यादेवींच्या राज्यामध्ये होती. आणि त्याच वेळेस अहिल्यादेवींनी सगळीकडे सूचना पाठवली, सगळीकडे आदेश पाठवले.
घोषणा केली की जो कोणी वाटसरूला त्रास देणारे जे काय हल्लेखोर लोक आहेत, ह्या हल्लेखोरांचा जो कोणी बंदोबस्त करील त्यांना मी माझी मुलगी त्याला देऊन माझ्या मुलीचं लग्न आनंदानं मी करेन, मग तो कुठल्याही समाजाचा असना, कुठल्याही जातीचा असना. आणि भिल्ल समाजातील यशवंत फडके नावाचा एक तरुण पुढे आला आणि त्या यशवंत फडकेनं जे काय लुटारू होते त्या लुटारांचा बंदोबस्त करण्याचं काम केलं. आणि अहिल्यादेवी ह्या नुसत्या बोलक्या समाज सुधारक नव्हत्या, अहिल्यादेवी ह्या नुसत्या बोलक्या राज्य चालवणाऱ्या नव्हत्या, तर त्या करत्या समाज सुधारक होत्या. आज जर आपण बघितलं तर नेते नुसतं स्टेजवरती येतात, मोठमोठ्या गप्पा मारतात, जाती संपल्या पाहिजे, आंतरजातीय लग्न झाले पाहिजे, इंटरकास्ट मॅरेज झाले पाहिजे, हे फक्त स्टेजवरती बोलण्यापुरतं असतं. परंतु अहिल्यादेवीने जी बोललं, जी घोषणा केली होती की मी माझ्या मुलीसोबत मग तो कुठल्याही जातीचा मुलगा असाना त्या मुलासोबत मी माझ्या मुलीचं लग्न लावून देते, ही घोषणा त्यांनी खऱ्या खरी करून दाखवली. आणि त्यांची एकुलती एक जी कन्या होती मुक्ता, त्या मुक्ताचं लग्न यशवंतराव फडके या तरुणासोबत त्या अहिल्यादेवीने लग्न लावून त्या ठिकाणी जाती निर्मूलनाची शिकवण आपल्याला अहिल्यादेवीने दिलेली आहे. अहिल्यादेवीच्या राज्याचा आपण जर विचार केला, अभ्यास केला तर त्या काळामध्ये त्यांच्याकडली जी संपत्ती होती अंदाजे कमीत कमी 15 कोटी रुपयाची संपत्ती अहिल्यादेवींची त्या काळामध्ये होती. आणि अहिल्यादेवीच्या घरामधील ज्यावेळेस सर्व पुरुष संपलेले होते, सासरे वारले, नवरा वारला, नातू वारला, सासूबाई वारल्या आणि घरामध्ये फक्त एकट्या अहिल्यादेवी राहिल्या. आणि शत्रूंना वाटलं, कारण अहिल्यादेवींच्या राज्यामध्ये जे काम करणारे जे कारकून होते रानोबा तात्या, तर त्या रानोबा तात्याला असं वाटलं की अहिल्यादेवीला आपल्याच कुठल्या तरी पाहुण्यातला एखादा मुलगा दत्तक द्यावा आणि त्या राजदरबाराच्या गादीवरती त्याला बसवावं आणि हे सर्व राज्य काबीज करावं, असं त्या कारकुनाला वाटलं. आणि त्या कारकुनानं गद्दारी चालू केली. आणि जे राघोबा पेशवे होते त्या राघोबा पेशव्याला त्यानं पत्र लिहिलं की अहिल्यादेवीच्या घरातील सर्वच पुरुष मंडळी संपलेले आहे, आता अहिल्यादेवी हताश झालेले आहेत, दुःखी झालेले आहेत आणि अशा अवस्थेमध्ये तुम्ही या, आक्रमण करा आणि राज्य मिळवा, हे सर्व राज्य तुम्हाला भेटल. आणि अहिल्यादेवीला ह्या गोष्टीची माहिती समजली आणि माहिती समजल्यानंतर अहिल्यादेवी सज्ज झाल्या. त्यांनी आपलं सर्व सैनिक सज्ज केलं आणि सज्ज केल्यानंतर अहिल्यादेवीने त्या राघोबा पेशव्याला पत्र लिहिलं आणि त्या राघोबा पेशव्याला पत्र लिहून अहिल्यादेवीने सांगितलं की मी एक स्त्री आहे, हे राज्य चालवणारी मी स्त्री आहे आणि माझं सैनिक तुम्हाला पराभूत तर 100% करणार, आणि जर समजा तुम्ही जिंकलात तर संपूर्ण जग म्हणेल काय तू एका स्त्री सोबत युद्ध करून आलास आणि जिंकलास आणि मोठमोठ्या पराक्रमाच्या गोष्टी तू करतोय. आणि मी जर तुमचा पराक्रम केला, पराभव केला तर तुम्हाला जगात तोंड दाखवायला सुद्धा जागा राहणार नाही. आणि मग राघोबा पेशव्याला अहिल्यादेवींची ताकद कळाली आणि अहिल्यादेवीला परत राघोबा पेशव्याला पत्र लिहिलं की नाही, तुम्ही खूप दुःखामध्ये आहात आणि आम्ही तुम्हाला भेटण्यासाठी येणार आहोत, अशा पद्धतीचं पत्र त्या ठिकाणी अहिल्यादेवीला पाठवलं. आणि अहिल्यादेवीने उत्तर म्हणून दुसरं पत्र पाठवलं की तुम्ही जर मला भेटायला येणार आहात, माझं सांत्वन करण्यासाठी येणार आहात, तर मग तुमच्या सोबत हे भलं मोठे सैनिक कसे जाते? मग त्या राघोबा पेशव्याने सर्व सैनिक सोडलं, एकटा आला, त्यांना अहिल्यादेवीचं सांत्वन केलं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अहिल्यादेवींच्या राज्यामध्ये 5000 महिला, म्हणजे प्रशिक्षित झालेल्या ज्या काही महिला असतात, अशा महिला सैनिकांची 5000ची फौज अहिल्यादेवीने तयार केलेली होती. आणि युद्धामध्ये लाखो बांगड्या फुटतात, युद्धामध्ये अनेक महिलांना विधवा व्हावं लागतं. आणि अहिल्यादेवींची एक रणनीती होती की युद्ध न करता युद्ध जिंकायचं, माणसं न मरता युद्ध जिंकायचं, बांगड्या न फुटता युद्ध जिंकायचं, बायका विधवा न होता युद्ध जिंकायचं. आणि असे अनेक युद्ध अहिल्यादेवीने जिंकण्याचं काम केलेलं आहे, अनेक युद्ध जिंकण्याचं काम केलेलं आहे. आणि अहिल्यादेवींनी आपल्या राज्यामध्ये तर 12 ज्योतिर्लिंग आपल्या सर्वांनाच माहित आहेत. आज आपल्या गावामध्ये महादेवाचं जागृत देवस्थान आहे, सत्यम शिवम सुंदरम. कारण महादेवापेक्षा दुसरं सत्य नाही, महादेवापेक्षा दुसरं सुंदर असं काहीच नाही. आणि सर्व जग हे शिवमय आहे. आणि असे आपल्या सर्वांचं आराध्य दैवत असणारे महादेव, शिवाच्या भक्त असणाऱ्या अहिल्यादेवीने अनेक ज्योतिर्लिंग उभा करण्याचं काम केलं. आपल्या जवळच असणारे वैजनाथ परळी या ठिकाणचं सुद्धा ज्योतिर्लिंग अहिल्यादेवीने उभं केलेलं आहे. तुम्ही जर कोण परळीला, वैजनाथ परळीला जर ह्या ठिकाणचं कोण गेलेला असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला अहिल्यादेवीने उभारलेला जो काही जीर्णोद्धार आहे त्याचा अभ्यास तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला भेटेल. अहिल्यादेवीने कुठली कुठली कार्य त्या ठिकाणी केलेले आहेत ते सर्व तुम्हाला त्या ठिकाणी गेल्यानंतरच समजणार आहे. म्हणजे सांगायचा मुद्दा हा आहे की अहिल्यादेवी ह्या शिवाला मानणाऱ्या होत्या. आणि आज आपण जर विचार केला, समजा पाकिस्तानामध्ये राम मंदिर करायचं, तर आज पाकिस्तानामध्ये राम मंदिर आपण करू शकतो का? करू शकत नाही, कारण ते दुसऱ्याचं राज्य आहे. आणि अहिल्यादेवीच्या काळामध्ये हा हिंदुस्थान होता, अखंड हिंदुस्थान होता, परंतु राज्या राज्यामध्ये वेगवेगळी राज्य होती, वेगवेगळ्या राजाचा त्या ठिकाणी अधिकार होता. हे ह्याचं राज्य, ते त्याचं राज्य. आणि अहिल्यादेवींनी दुसऱ्याच्या राज्यामध्ये, समजा एखादा मोगलाचं राज्य असेल, त्या ठिकाणी एखादा मुस्लिम मोगल त्या ठिकाणी राज्य करतोय, तर त्याच्या राज्यामध्ये मंदिर स्थापन करायचं काम अहिल्यादेवीने केलेलं आहे. अहिल्यादेवीने त्यांना पत्र पाठवलं, आम्हाला तुमच्या ठिकाणी मंदिर करायचं, आमचे भक्त लोक त्या ठिकाणी भरपूर आहेत. आणि मस्जिदीच्या शेजारी मंदिर बांधण्याची डेअरिंग अहिल्यादेवीने केलेली आहे. आणि ज्या वेळेस तिथल्या पुजाऱ्यांना कळालं की ह्या ठिकाणी मंदिर बांधायला चालू आहे, आणि त्यावेळेस ते पुजारी काय म्हणायचे की इथं तुम्ही मंदिर बांधण्याचा प्रस्ताव टाकलाय, पण इथं पूजा आम्हाला करायची आहे, इथं दुसऱ्यांचं राज्य आहे आणि अशा ठिकाणी आम्ही पूजा कशी करायची? तर अहिल्यादेवींचा जो व्यवहार होता इतक्या चांगल्या पद्धतीचा व्यवहार होता की तिथं राज्य चालवणारी जी लोक आहेत त्या राज्य चालवणाऱ्या लोकांनीच तिथली मंदिरं बांधलेली आहेत. एवढंच नाही तर अहिल्यादेवीने नुसती मंदिरच नाहीत बांधली, तर अहिल्यादेवीने मस्जिद सुद्धा बांधण्याचं काम केलेलं आहे. याचे पुरावे आहेत, याचे इव्हिडन्स आहेत. अनेक लेखक त्यांच्या लेखणीतून ह्या गोष्टी मांडण्याचं काम करतात. आपल्या धाराशिव जिल्ह्यामधीलच एक लेखक आहे, त्यांचं नाव मला आज आठवत नाही, तर त्यांचं पुस्तकच आहे की अहिल्यादेवीने बांधलेल्या मस्जिदी असं त्यांचं पुस्तक आहे. त्यावरती त्यांचं लिखाण चालू आहे. म्हणजे अहिल्यादेवींचं काम किती महत्वाचं होतं. अहिल्यादेवी धर्मांध नव्हत्या, तर अहिल्यादेवी तमाम मानवजातीवर प्रेम करणाऱ्या होत्या. अहिल्यादेवीचं चरित्र तुम्ही जर वाचलं तर अहिल्यादेवीने असं आपल्या स्वतःच्या जातीच्या लोकांसाठी काहीच केलेलं नाही. अहिल्यादेवीने धनगर समाजाच्या लोकांसाठी काहीच केलेलं नाही. अहिल्यादेवीने जे कार्य केलेलं आहे ते सर्व मानव जातीसाठी केलेलं आहे, सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी केलेलं आहे. त्यांच्या राज्यामध्ये जेवढे काय लोक राहणार आहेत, मग ते कुठल्या का जातीचे असणार, कुठल्या का धर्माचे असणार, त्या सर्वांसाठी काम करण्याचं काम राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी केलेलं आहे. ज्यावेळेस ह्या गावावरून त्या गावावरती लोक जातात, व्यवहार करतात, काही कामानिमित्त बाहेर जातात, त्यावेळेस काय कुठल्या मोटरसायकली नव्हत्या किंवा मोटर गाड्या नव्हत्या, तर बैलगाड्या होत्या. तर ठिकठिकाणी पाण्याचे हौद बांधण्याचं काम अहिल्यादेवीने केलेलं आहे. त्या जनावरांना चाऱ्याची सोय अहिल्यादेवीने केलेलं आहे. अहिल्यादेवीच्या काळामध्ये चार मोठमोठे दुष्काळ पडलेले आहेत, चार दुष्काळ. आणि आज जर समजा आपल्या भारतामध्ये दुष्काळ पडला, महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडला, तर सरकार जे आहे ते आपल्याला कर्जमाफी एखाद्या वेळेस करतं किंवा एखाद्या वेळेस करत बी नाही. परंतु अहिल्यादेवीने त्या काळामध्ये जे खाजगी सावकार होते, एखाद्या वेळेस दुष्काळ जर पडला तर त्या काळातले खाजगी सावकार होते, त्या खाजगी सावकारांना अक्षरशः आदेश दिलेत अहिल्यादेवीने की दुष्काळ खूप मोठा पडलेला आहे, पिकं वगैरे काही आलेली नाहीत, तर ज्या शेतकऱ्याने तुमच्याकडून कर्ज घेतलेलं आहे तर त्या शेतकऱ्याकडून तुम्ही किमान कर्ज वसुली तर तुम्ही करूच नका, परंतु कर्ज वसुली करत असताना तुम्ही जो काय व्याज त्यांना आकारत आहात तर व्याज एक रुपया सुद्धा घ्यायचा नाही असा सक्तीचा आदेश देणाऱ्या राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा आदर्श आज जी काय राजकारणी लोक आहेत, पुढारी लोक आहेत, नेते लोक आहेत, ह्या राजकारणी लोकांनी, पुढारी लोकांनी, सगळ्या पक्षाच्या लोकांनी, जी लोक राज्य चालवतात, शासन दरबारामध्ये जे मंत्री लोक काम करतात, त्या मंत्री लोकांनी, राजकारणी लोकांनी ह्या अहिल्यादेवींचा आदर्श घेऊन आपल्या राज्यातील जी प्रजा आहे ती सुखी कशा पद्धतीने होईल, शेतकरी कसा सुखी होईल, कष्टकरी कशा पद्धतीने सुखी राहील आणि ह्या जाती जाती जी काय भांडणं लागलेली आहेत ही भांडणं मिटवून आपण प्रेमाने एकमेकासोबत कशा पद्धतीने राहू हा आदर्श अहिल्यादेवी यांच्या चरित्रातून आपण घेणं खूप गरजेचं आहे. मी जे बोलतो ते बरोबर आहे का? तुम्हाला समजतं का सगळं? कारण मी ह्याच गावातला आहे, मी काय ह्या ठिकाणी व्याख्यान करत नाही, तर मी अहिल्यादेवींचं चरित्र मी तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगण्याचा एक प्रयत्न मी या ठिकाणी केलेला आहे. कारण बाहेर गावी गेल्यानंतर मी व्याख्याता आहे, परंतु मी ह्या गावात असल्यानंतर मी तुमच्यातला आहे, मी तुमचा आहे. एक तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय की महापुरुषांच्या ज्या काही जयंत्या आहेत ह्या जयंतीच्या निमित्तानं त्यांचं चरित्र जनसामान्यपर्यंत गेलं पाहिजे. महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण निबंध स्पर्धा ठेवल्या पाहिजे, वक्तृत्व स्पर्धा ठेवल्या पाहिजे, त्यांच्या चरित्रांची पुस्तकं प्रत्येक घरामध्ये आपण देण्याचं काम केलं पाहिजे. 30-30 रुपयाची पुस्तकं, 40-40 रुपयाची पुस्तकं, 10-10 रुपयाची पुस्तकं आपण प्रत्येक घरात देण्याचा आपण या ठिकाणी इथून पुढं प्रयत्न करूया. नाही तसं आपण या ठिकाणी वचन देऊ अहिल्यादेवींना किंवा महापुरुषांना की जयंतीच्या निमित्ताने 10 रुपयाचं पुस्तक प्रत्येक घरात आपल्या माध्यमातून कशा पद्धतीने जाईल ह्याची सुद्धा आपण काळजी घेऊया. कारण त्या घरातील असणारी जी काय मुलं आहेत त्या मुलांनी एक पॅराग्राफ तरी वाचतील, एक ओळ तरी वाचतील, निदान त्या महापुरुषाचा फोटो तरी हातामध्ये घेतील. कारण डॉल्ब्याला ह्या माझा विरोध नाही, डॉल्बी आपण काढलीच पाहिजे, मिरवणूक आपण काढलीच पाहिजे, नाचणं तर आपला अधिकारच आहे. कारण महापुरुष ज्या दिवशी जन्मतो त्या दिवशी आनंद आपल्याला राहणं गरजेचं आहे. गोडधोड आपण वाटलं पाहिजे, गोडधोड खाल्लं पाहिजे, परंतु त्यांना डोक्यावर घेऊन नाचून डोक्यात बी घालूया ना आपण, डोक्यावर घेऊन नाचायचं बी आणि त्यांना डोक्यात बी घालायचं. हे वचन आपण या ठिकाणी एकमेकांना देऊया. आणि महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्तानं आज राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंती महोत्सव जी आहे त्या जयंती महोत्सवाच्या जे काय कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी हे जे काय विचार आदान प्रदान करण्याचं जे काम हातामध्ये घेतलेलं आहे, आज फक्त प्रतिमा पूजन आहे, नंतर एखाद्या दिवशी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं एखादा वक्ता आपण या ठिकाणी आणू आणि त्या वक्त्याचं एखादं व्याख्यान सुद्धा आपण या ठिकाणी घेऊ. वक्त्याची सोय आम्ही करतो.
आता काल अर्चनाताईला थोडी अडचण असल्यामुळे त्या काय आल्या नाही त्या, परंतु सर्वानुमते एखादी तारीख आपण काढू आणि एखादा व्याख्यानाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आणू, कारण व्याख्यानाचे कार्यक्रम होणं खूप गरजेचं आहे. कारण सगळे दगड झाले तिथं. ह्या दगडाला जर हृदयात रूपांतर करायचं असेल तर महापुरुषाशिवाय पर्याय नाही, अध्यात्माशिवाय पर्याय नाही. आपल्याला शरीर मजबूत करायचं असेल तर जिम मध्ये जावं लागेल. आपल्याला आपलं मन मजबूत करायचं असेल तर आपल्याला पुस्तकं वाचावं लागत असतील, तर आपली बुद्धी मजबूत होईल. आणि अध्यात्म जर आपल्याला आपलं जागृत करायचं असेल तर आपल्याला मंदिरात जावं लागेल. फक्त येणाऱ्या तरुण पिढीने एवढंच लक्षात घ्यायचंय की महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्तानं भरभरून नाचायचंय. पण नाचण्यासोबत मी थोडं रिवर्स घेतो, म्हणजे परत परत सांगतो तुम्हाला, कारण ह्या सांगणं खूप गरजेचं आहे. कारण लोक मला बाहेरगावी बी गेल्यानंतर म्हणतात की तुम्ही खूपच असं विद्रोही बोलता, तुमच्या चेहऱ्यावर असं एकदम हे हावभाव थोडे वेगळे असतात, तुम्ही थोडं रागीट दिसताय, असं प्रत्येक ठिकाणी मला म्हणजे ऐकणारे लोक सांगतात, विचारतात, बोलतात. तर त्यावेळेस मी त्यांना सांगतोय की आज जर समाज प्रबोधन करणारे लोक फक्त गोड बोलत असतील, ऐकणाऱ्या माणसाला जर गोड बोलत असतील तर ती लोक झोपी जातात. आणि ह्या झोपलेल्या लोकांना जर जाग करायचं असेल तर सिंहासारखी गर्जना असणं गरजेचं आहे. म्हणून खरे समाज सुधारक जे असतात, खरे समाज प्रबोधनकार जे असतात, लोकांना जागवण्यासाठी आमच्यासारख्या लोकांना सिंहासारखी गर्जना करावंच लागते. आणि अहिल्यादेवीच्या चरित्रातून फक्त आपण एकच या ठिकाणी गोष्ट घ्यायची आहे, समोरचा जर एखादा माणूस राक्षस असेल तर आपल्याला महाराक्षस व्हावं लागेल. मग तो कुठला का माणूस असेना, कुणी का असेना. आणि समोरचा माणूस जर एक पट प्रेम देत असेल तर आपण त्याला 10 पट प्रेम देण्याचं काम आपण करायचे. आणि हीच प्रेरणा अहिल्यादेवी यांच्या चरित्रातून आपण घ्यायची आहे. आणि महादेव शिवगुरु महाराज यांच्या चरणी अशीच प्रार्थना करतो की आमचा जो गाव आहे इथून पुढेही अशाच पद्धतीनं एकत्रित जयंत्या मिरवणुका काढतील आणि मिरवणुका जयंत्या सोबत लोकांच्या प्रबोधनाचे कार्यक्रम घेतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मला जी बोलण्याची संधी या ठिकाणी दिली, मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.